नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. येत्या एक मेला आता थांबायचं नाय हा चित्रपट रिलीज होतोय आणि या अत्यंत महत्त्वाच्या चित्रपटात खूप वेगळ्या भूमिका साकारणारी जोडी आत्ता माझ्याबरोबर आहे, ओम भूतकर आणि किरण खोजे. तुमच्या दोघांचंही Taranganमध्ये खूप स्वागत. आणि ह्याचे आम्ही काही भाग बघितलेत, खूप सुंदर झालेत, लोकांमध्ये खूप उत्सुकता आहे.
हं, हं, हं.
तर मी तुझ्यापासूनच सुरुवात करतो की नेमका चित्रपट काय आहे, तुझी भूमिका काय आहे, हे तुम्ही दोघंही सांगा.
अ, काही काही गोष्टी आयुष्याच्या वळणावर अ, आपल्याकडून सुटून जातात आणि त्या परिस्थितीच्या माऱ्यामुळे कधी कधी साध्य करता येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण कधी कधी आयुष्य पुन्हा एकदा त्या गोष्टी साध्य करण्याची एक दुसरी संधी उपलब्ध करून देतं.
हम्म.
त्यावेळी ती संधी कशी घ्यायची, त्या संधीचं सोनं कसं करायचं, घ्यायची की नाही घ्यायची आणि त्याच्यासाठी किती मेहनत करायची, करायची की नाही वगैरे वगैरे, अशा सगळ्या प्रश्नांविषयी बोलणारा असा हा प्रेरणादायी प्रवास असलेला असा सत्यघटनेवर आधारित सिनेमा आहे.
हम्म. हम्म. बर, तू काय सांगशील?
अ, जसं नावात आहे आता थांबायचं नाही, तसं ह्या चित्रपटात जेवढे कॅरेक्टर्स आहेत तर त्या सगळ्यांच्या ह्याच्यात अ, तर त्या सगळ्यांच्या अ, आयुष्यात असे काही प्रसंग येतात की ज्यामुळे त्यांना असं वाटू शकतं की आता इतकंच आपलं अ, आ- आ- कर्तृत्व आहे आणि याच्यापुढे आपण काही करू नाही शकत, आपण काही पुढे जाऊ नाही शकत आयुष्यात, आपली वाटचाल एवढीच आहे.
हम्म. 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 बर. हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
तर अ, असं जेव्हा त्यांना वाटायला लागतं तेव्हा त्यांच्या आयुष्यात एक व्यक्ती येते, काही काही प्र काही असे लोक येतात जे त्यांना प्रेरणा देतात आणि त्यांना सांगतात की हे इथंच थांबायचं नाही आहे, ह्याच्या पुढेही खूप काही आहे जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, जे तुम्ही बघू शकता आणि तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकता.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. बर. बर. ओके. हम्म.
सो एकाच ठिकाणी आता थांबायचं ना, इथेच थांबायचं असा तुमचा जो निर्णय आहे त्याच्यापेक्षा पुढे एक पाऊल टाका आणि बघा पुढेही अजून खूप काही आहे घडण्यासारखं.
हम्म. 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 बर. ओके. अ, शिवराजचा हा पहिलाच चित्रपट आहे ना ॲज अ दिग्दर्शक म्हणून?
हो हो, पहिलाच.
बर, मग मला तुला तेच विचारायचं आहे की तू ह्याच्या आधी तुझ्या करिअरमध्ये खूप चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम केलं आहे.
हम्म.
शिवराजला तू आधीपासूनच ओळखतोस, तर क कसा वाटला तो दिग्दर्शक म्हणून तुला या चित्रपटादरम्यान?
हो. शिवराज आमचा मित्रच आहे. म्हणजे पहिल्यापासून पुण्यात आम्ही एकमेकांना ओळखतो, एकमेकांचं काम पाहत आलो, एकमेकांच्या कामाचं कौतुक करत आलो आणि खरंच म्हणजे वाटतं म्हणून कौतुक करत आलो, तोंड देखलं कौतुक नाही केलेलं.
हम्म. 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 हम्म.
तर शिवराज हे करतो याचा खूप आनंद होता, कारण त्याची आणि माझी वेवलेंथ जुळायची, त्याचं आणि आमचं ट्युनिंग खूप चांगलं होतं आमच्या दोघांचं.
हम्म. बर. हम्म.
एका आम्ही छोट्याशा एका सिरीजमध्ये काम केलं होतं, एकच दिवसाचं शूट होतं, पण आम्हाला खूप मजा आली होती एकमेकांसोबत तेव्हा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एका नाटकात एक छोटीशी रिप्लेसमेंट होती, त्यांनी एक दिवस तो प्रयोग केला होता.
हं.
एवढाच कामापुरता संदर्भ आला होता.
हं.
बाकी सगळा जो संबंध आला होता तो मैत्री खातर आला होता.
हं.
तर जो काही संबंध आला होता त्याच्यात आम्हाला असं जाणवलं होतं की अरे आपली वेवलेंथ जुळते, आपल्याला एकमेकांना काय म्हणायचं हे कळतंय.
हं. हं.
त्याच्यामुळे शिवराज जेव्हा हे घेऊन आला तेव्हा मला खूप छान वाटलं की वा वा हा करतोय म्हणजे काहीतरी इंटरेस्टिंग असेल.
हं. बरं.
त्याचं उळागड्डी नावाचं नाटक मी पाहिलं होतं, मला ते खूप आवडलं होतं.
हं. हं.
त्यांनी कॉम्पिटिशनला केलं होतं कुठल्या तरी. तर मला खूप छान वाटलं की तो करतोय म्हणून मी लगेच त्यामुळे हो म्हटलं. म्हणजे मी स्टोरी ऐकायच्या आधी मला आधी ह्याचाच कॉन्फिडन्स वाटलं होतं की हा करतोय म्हणजे चांगला असणार काही.
हं. हं.
आणि सेटवर गेल्यावर अतिशय तो शांत आहे आणि काही आरडाओरड नाही, दंगामस्ती नाही, काही नाही काही नाही.
हं.
सुस्वभावी डायरेक्टर
हो ना.
हां, अतिशय सुस्वभावी असा आहे
आहे.
बरं.
आणि ऐकून घेतो तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, त्याला करायचं तेच करतो पण ऐकून घेतो.
बरं. हं.
आणि ते महत्त्वाचं असतं पण, कारण अभिनेत्याचं काम आहे की त्याच्याकडे जे ज्या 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 गोष्टी अवेलेबल आहेत त्या दाखवणं की बाबा हे हे तुला असं हवं आहे का, तसं हवं आहे का, आणि त्यातलं निवडून घेणं हे दिग्दर्शकाचं काम आहे.
बरं. हो. हं. हं. हं.
त्याच्यामुळे त्याचं काम तो चोख करतो आणि डोकं शांत ठेवतो.
ओके.
त्याच्यामुळे सेटवरचं वातावरण फार छान असतं, अतिशय हेल्दी वातावरण असतं ज्यात तुम्हाला एकमेकांशी मनमोकळं बोलता येतं आणि कामसुद्धा अगदी वेळेत होणारं असं काम असतं त्याचं.
हं. बरं. हं.
अजिबात कुठे काही आता लेटच झाला, शिफ्टच वाढली असं काही प्रकार नव्हता. सगळं वेळेत छान सुख संपन्न झालं.
बरं. बरं, एकीकडं शिवराजसारखा नवीन दिग्दर्शक आहे आणि दुसरीकडं अ, खूप चांगले अभिनेते, मुरलेले कलाकार यात आहेत. सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, आशुतोष गोवारीकर. तर तुझा अनुभव कसा होता या सगळ्यांबरोबरचा?
अ, माझा अनुभव म्हणाल तर म्हणजे मी हिंदी चित्रपटांमध्ये का काम केलेलं होतं आणि अजूनही करते.
हं. हं. हं.
पण मी जेव्हा इकडे ह्या चित्रपटात काम करायचं मला शिवराजने सांगितलं आणि शिवराजने जेव्हा भूमिका सांगितली आणि जेव्हा मला हे समजलं की भरत सर, सिद्धार्थ सर आणि आशुतोष सर आहेत आणि तर नंतर मग एक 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 कास्ट अजून समजायला लागली की ओम भूतकर करतात किंवा पर्ण आहे, प्राजक्ता आहे.
हं. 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 बरं. हं.
तर मला असं वाटलं की हे सगळे मुरलेले कलाकार आहेत आणि भरत सर, सिद्धार्थ सर यांचं कॉमिक टायमिंग, त्यांचं त्यां त्यां म्हणजे त्या त्यांना सुचतात गोष्टी, त्यांचा हजरजबाबीपणा तो इतका आहे.
हं. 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 हं.
इवन प्रवीण डायमकर सुद्धा आहे.
हं.
तर त्या ते हे सगळे एकमेकांना ओळखतात, त्यांनी कधी ना कधी एकमेकांसोबत काम केलेलं आहे.
हं. हं.
मी यांच्यासोबत पहिल्यांदाच काम करत होते मराठी चित्रपटात, त्यामुळे मला थोडीशी भीती होती आधी.
बरं. हं. हं.
पण पहिल्याच दिवशी या सगळ्यांनी म्हणजे एकूण एक भरत सरांपासून, आशुतोष सरांपासून, सिद्धार्थ सरांपासून आणि पर्ण मी एकमेकांना ओळखत होतो, प्राजक्ता मी ओळखत होतो, पण इतकं म्हणजे इतकं सहजतेने स्वीकारल्या स्वीकारण्याची गरजच नाही पडली.
हं. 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 हं.
मला असं वाटलं होतं की मी स्वी ते
हं.
बरं.
त्याच्यात राहीन की नाही त्या ग्रुपमध्ये किंवा असं.
हं.
पण इतक्या सहजतेने सामावून घेतलं की मला कुठेही असं वाटलं नाही की मी यांना पहिल्यांदाच काम भेटली आहे किंवा मी पहिल्यांदाच काम करते आहे किंवा काय.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे भरत सरांमध्ये सुद्धा तो एक इतका म्हणजे तो शिकण्यासारखा गुण आहे की की मी किती काम केलं आहे हे महत्त्वाचं नाही आहे.
हं. हं.
मी आत्ता काय करतो आणि माझ्यासमोरचा आहे आणि त्याला सोबत घेऊन मला पुढे जायचं आहे.
ओके. बरोबर.
सेम सिद्धार्थ सर, म्हणजे हे सगळ्यांना इतकं ते माहिती आहे की नवीन कलाकार असेल किंवा जा जास्त ह्या याच्यात काम केलेला कलाकार नसेल तर त्याला कशा पद्धतीने कॉन्फिडन्स देऊन आपलंसं करून पुढे सरकवायचं, ही जी त्यांची पद्धत आहे ती शिकण्यासारखी आहे की हे आणि हे आपण पुढे घेऊन जाऊ शकतो.
हं. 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 ओके. बरं. हं. ओके. बरं.
इतकं कम्फर्ट त्यांनी दिलेलं आहे.
नाही ओम, तू स्वतः एक उत्तम अभिनेता आहेस आणि तू खूप अभ्यासू अभिनेता आहेस, अशी तुझी प्रतिमाही आहे आणि तू जे काही चांगलं आहे ते घेत असतोस प्रत्येक वेळी. तुला यावेळी ह्या कलाकारांकडून, ह्या दिग्गजांकडून काय काय मिळालं? इस्पेशली आशुतोष गोवारीकर, तेही स्वतः मोठे दिग्दर्शकही आहेत, त्याच्याबद्दलही सांग.
एकतर मला खूप पहिल्यांदा भारी वाटलं की हे सगळे आहेत आपल्याबरोबर, याचं खूप म्हणजे भाग्य वाटलं स्वतःचं.
बरं. हं.
आशुतोष गोवारीकर यांच्यासारखा माणूस, म्हणजे ज्या माणसाचे आपण चित्रपट पाहत आलो आहे ते आशू सर स्वतः आहेत तिथे, याचं खूप मला भारी वाटत होतं.
हं. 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 हं.
मी सांगत होतो की आशुतोष गोवारीकरांबरोबर मी काम करणार आहे, तर त्याचा आनंद होता.
हं. हं.
आणि भरतदादा आपले स्टार ज्यांना बघून आपण मोठे झालो, तर त्यांच्याबरोबर खूप गप्पा मारायला मिळायच्या.
हं.
कारण जनरली कसं असतं सेटवर की अभिनेत्याला बराच वेळ असतो मोकळा, <laughs> कारण म्हणजे बाकीच्यांना व्यवस्था सगळी लावण्यामध्ये बराच वेळ जात असतो, म्हणजे लाईटिंग करायचं असतं वगैरे वगैरे, कधी तुमच्या विरुद्ध बाजू बाजूचा शॉट असतो जेव्हा तुम्ही बाहेर असता वगैरे वगैरे, तर अश असा बराच वेळ असतो सेटवर.
हं. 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 बरं. हं. हं.
तर त्या वेळात मला या सगळ्यांशी गप्पा मारता आल्या.
बरं.
तर भरतदादाला मी विचारायचो की त्या नाटकात कसं काय व्हायचं आणि मग ते दिग्दर्शक कसे होते, ते सहकलाकार कसे होते, तो एक मोठा आर्टिस्ट त्याचं कसं असायचं काम वगैरे वगैरे, या सगळ्याविषयी.
हं. हं. हं.
आणि जसं किरण म्हणाली की ते खरंच सामावून घ्यायचं, म्हणजे मला असं वाटलं नाही की भरतदादा एवढा मोठा माणूस आपल्यावर पहिल्यांदा काम करतोय आणि तरीसुद्धा आपल्याला सामावून घेतोय, आपण अगदी त्याच्या ओळखीचे असल्यासारखंच आपल्याशी वागतोय, आपल्याला म्हणजे फोनवर वगैरे छान गप्पा मारतोय.
हं. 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 बरं. हं.
असं अजिबात वाटलं नाही की अरे कुठला तरी एवढा मोठा स्टार आहे मराठीतला.
बरं. हं. हं.
म्हणजे मी आता परत एकदा सही रे सही पाहायला गेलो होतो, तर स्टारडम म्हणजे तुम्ही जाऊन बघा सही रे सही, तुम्ही प्रयोगाला गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की भरतदादाच्या एंट्रीला काय होतं.
हं. हं. बरोबर. हं. <laughs>
पब्लिक आजही पागल होतं. पब्लिक पागल होणं म्हणजे काय त्याचा प्रत्यय येतो तिकडे.
पागल होतात. हं, हं. हं.
शिट्ट्या टाळ्या म्हणजे तुम्ही म्हणाल ते सगळं असतं.
हं. हं, हं.
हिरोच्या एंट्रीला जे म्हणजे असं चित्रपटातल्या हिरोच्या एंट्रीला जे होतं तर तसं म्हणजे राडा राडा धुल्ला कार्यक्रम असतो.
हं. तसं होतं त्याला. हं, हं. हं.
तर तो असा एवढा मोठा स्टार आपल्याशी इतकं प्रेमाने बोलतोय, बरं त्याच्यातल्या बारीक सारीक गोष्टी सांगतोय की ओम आता तू असं केलं पाहिजे, हे बघ या गोष्टी करून ते वागतात, या गोष्टींचा विचार कर.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे नुसत्या अभिनयाचे नाही, बारीक सारीक कसं काय वागलं पाहिजे, व्यवहारातल्या गोष्टी कशा केल्या पाहिजेत, कशा लोकांशी नातेसंबंध कसे जपले पाहिजेत वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
खूप चांगलं म्हणजे शहाणपणाच्या गोष्टी, विजडम, चांगल्या अर्थाने शहाणपणा म्हणतोय.
बर. हम्म. हम्म.
तर असं अशा गोष्टी ते प्रेमाने आम्हाला सांगायचे. म्हणजे असं काही धडे दिल्यासारखं नाही, पण त्यांच्या बोलण्यातून ते सगळं यायचं, हा आपसूक
बोलण्यातून आपसूक मिळालं ते
सहजतेने,
यायचं.
सहज ते.
सहजतेने.
आणि ते खूप छान वाटायचं मला की अरे बापरे, हे आपल्याला आयतं मिळतंय सगळं.
हम्म.
म्हणजे यांचा एवढा प्रवास होऊन त्यांनी सगळे चटके खाऊन चटके फटके खाऊन जे शिकलंय ते आपल्याला आयतं, ते आपल्याला काय म्हणायचं ज्ञान देत आहेत, ही केवढी मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म. देत आहेत. हां. हम्म.
म्हणजे आपल्याला आपला त्याच्यापासून बचाव होतोय.
बर.
जे त्यांना चटके, जे खाच खळगे त्यांच्या नशिबात आले ते आपल्या नशिबात येऊ नये म्हणून हे तळमळीने सांगतायत आपल्याला, तर ते आपण नीट इमाने बरे ऐकलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तसंच आ-, आशू सरांना आम्ही वेगवेगळ्या गोष्टी, मी शिवराज आम्हाला दोघेही त्यांचे फॅनच आहोत ना, त्याच्यामुळे विचारत असतो की सर हे कसं ते कसं, ते काही स्वतःहून गोष्टी सांगत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सेटवर पण सांगायचे शिवराजला की, आणि खूप म्हणजे ती बॉर्डर त्यांनी खूप छान मेंटेन केली होती हां.
बर.
म्हणजे त्यांचा अनुभव शिवराजच्या कामी यावा याची ते काळजी घ्यायचे, पण त्याच्या कामामध्ये इंटरफेअर होणार नाही ह्याचीही काळजी घ्यायची.
हम्म. ओके. बर बर बर. वा वा वा.
म्हणजे अजिबात ती बॉर्डर ते क्रॉस नाही करायचे, पण ह्याचीही काळजी घ्यायची की अरे इथे मी काहीतरी बोललो तर फायदा होईल, हे ते व्यवस्थित सांगायचं, त्यांचा मुद्दा पोचवायचा.
हम्म. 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 हम्म.
आणि परत शेवटी म्हणायचं हे बघ मी माझं सांगा, तुला जे करायचं ते तू कर, त्याच्यात मी मध्ये निर्णय तुझा आहे.
वा.
तर हे इतकं म्हणजे डेलिकेट हे बॅलन्स आहे, हा संतुलन त्यांनी बरोबर सांभाळलं होतं.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मला लक्षात की अरे माणूस मोठा होतो कशाने मोठा होतो, तर ह्या ह्याच गोष्टी असाव्यात.
हम्म. बर.
तर हे सगळं आम्हाला डोळ्यादेखत बघायला मिळालं, म्हणून भाग्यवान.
कुठं साधारण ही फिल्म शूट झाली, किती दिवसात झाली आणि ओव्हरऑल अनुभव तर तुझ्याकडून आता आम्ही ऐकतोच आहोत. एकंदरीत प्रक्रियेबद्दल तू खूप किती आनंदी आहेस?
मी व्यवस्थित आनंदी आहे, समाधानी आहे. शूटिंगचा आमचं जी काही प्रक्रिया होती अतिशय आनंददायी होती.
हम्म. हम्म.
त्याच्यात एक महत्त्वाचा भाग असा होता की आमचं सगळं शिक्षकाचं काम असल्यामुळे ते बऱ्यापैकी एकाच जागेवर होतं आणि तसं असलं की बराच आराम असतो मग, कारण धावपळ जर नसली ना शूटमध्ये, सारखी लोकेशन जर बदलत नसली तर आराम असतो त्या मानाने, तर रिलेटिव्हली.
हम्म. बर. हम्म. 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 बर. हम्म. हम्म. बर. हम्म.
लोकेशन जर सतत बदलत असती तर मग जरा धावपळ होते, तसं नव्हतं.
हम्म.
त्याच्यामुळे ते एक प्रकारचं रिलॅक्सेशन होतं आणि त्याचा कामावर चांगला परिणाम होत होता.
बर.
त्याच्यामुळे अतिशय आनंददायी प्रक्रिया होती आणि जेवढं एक साधारण सिनेमाचं काम चालतं तितके दिवस ते चाललं आणि छान झालं म्हणजे खूपच. आणि म्हणजे म्हणजे माझ्या बोलण्यातून तुम्हाला कळत असेल की ते असं मी ओढून ताणून बोलत नाही, खरंच तो जो चांगला अनुभव होता तो मला शेअर करावा असं वाटतं म्हणून सांगतो.
नाही नाही नाही, अगदी बरोबर. म्हणजे थोडक्यात आता आता थांबायचं नाही <laughs> नाही इतक्या पद चांगल्या पद्धतीने गेलंय.
हो,
शेवटी तुम्ही दोघंही काय आव्हान कराल प्रेक्षकांना या चित्रपटासाठी? तुझ्यापासून सुरुवात.
सर्व लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हा चित्रपट एक मे पासून प्रदर्शित होतोय वे- आपल्या जवळच्या चित्रपटगृहात, तर सर्वांनी आपल्या कुटुंबासह, मित्रांसह, ज्यांना बरोबर घेऊन जायचं असेल त्या सगळ्यांसह चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघावा हीच आम्ही विनंती करतोय, कारण ह्या चित्रपटाची मजा चित्रपटगृहात जाऊनच कळणार आहे.
हम्म. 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 हम्म.
हो. आपल्या भरतदादाचा, सिद्धूचा, आम्हा सगळ्यांचा असा एक प्रेरणादायी चित्रपट अतिशय सुयोग्य मुहूर्तावर, अतिशय योग्य औचित्य साधून बरोबर एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या शुभ मुहूर्तावर प्रदर्शित होतोय.
हम्म.
तो सगळ्या कुटुंबासह जरूर जरूर पहा अशी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती.
तर रसिको, जसं आता ओम म्हणाला त्यात मी थोडीशी भर घालतो. आपल्या भरतदादाचा, आपल्या सिद्धूदादाचा, आपल्या ओमचा, आपल्या किरणचा असा हा छान चित्रपट रिलीज होतो एक मेला. तुम्ही नक्की बघा आणि कळवा आम्हाला. आपण पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू. धन्यवाद.
नक्की नक्की, धन्यवाद धन्यवाद.